मार्क्स विराम चिन्हेमध्ये आपल्याला ऍप्लिकेशन्स ऑफ कॉमा, स्वल्प विरामाचे उपयोग. This is very important. स्वल्प विरामाचे उपयोग काय, स्वल्प विराम कधी द्यायचा? फर्स्ट, येस किंवा नो नंतर स्वल्प विराम वापरतात. आपण जेव्हा yes no type of questions असतात ना, Are you ready? Yes sir. Yes लिहिताना आपण I am ready, yes sir, मग आपण तिथे कॉमा द्यायचा पहिले. Yes, Ganpati is my favourite god. आज गणपती पण आहे. येस, तुम्हा सर्वांना शुभेच्छा. No, I don't like to be upset. नाराज राहायला मला कधी आवडत नाही. आपण येस आणि नो नंतर काय दिला? स्वल्पविराम, कॉमा. नेक्स्ट ऍप्लिकेशन आहे, अवतरण चिन्ह देण्यापूर्वी स्वल्पविराम वापरतात. अवतरण चिन्हातलं एखादं वाक्य, मी तुम्हाला म्हटलं डायरेक्ट अँड इनडायरेक्ट स्पीचचे जे वाक्य असतात त्याच्यामध्ये स्वल्पविरामाचा उपयोग करतात. For example, Dinkar said, comma, inverted comma, सुरुवात झाली, I am the most powerful devotee of गॉडचं G capital, Shiva. Yes, अवतरण चिन्ह बंद, स्वल्पविराम. इथे कळाला तुम्हाला? डायरेक्ट इनडायरेक्टच्या वाक्यामध्ये डायरेक्ट इनडायरेक्टच्या अवतरण चिन्हातील वाक्य सुरू होण्याआधी स्वल्पविराम द्यायचा असतो. येस, नेक्स्ट, हे फार महत्वाचं आहे. दोन पेक्षा अधिक नामे, सर्वनामे, विशेषणे किंवा क्रिया विशेषणे एका वाक्यामध्ये आल्या असल्यास शेवटचे दोन शब्द अँड न जोडायचे आणि पहिल्या शब्दांपूर्वी स्वल्पविराम द्यायचा. For example, Dhanu brought me. मला धनुने काय काय आणलं बघा, milk, ice cream, chocolates and bananas. मी शेवटचे दोन अक्षर कशाने जोडली? अँड ने. पहिल्या अक्षरानंतर काय दिला? स्वल्पविराम. कळलं हा ऍप्लिकेशन? येस. नेक्स्ट ऍप्लिकेशन ते आहे क्वेश्चन टॅगचं वाक्य. क्वेश्चन टॅग मध्ये स्वल्पविरामाचा उपयोग करतात. For example, she is a girl, comma, isn't she, question. Question tag मध्ये पण स्वल्पविरामाचा उपयोग करतात. आणि आपण ते पण वेगवेगळ्या वस्तूंची यादी बनवताना आपण स्वल्पविरामाचा उपयोग करतो. मार्केटमधून काय काय आण, भाजी आण, फळं आण, ते आण, comma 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 comma. Yes, तिथे पण आपण स्वल्पविरामाचा. आता सगळ्यात महत्वाचं, या स्वल्पविरामाचा जर आपण चुकीचा उपयोग केला तर काय होतं? उदाहरणार्थ मी तुम्हाला एक वाक्य सांगितलेलं आहे की एकदा एक चोर असतो, पोलीस स्टेशन मधून त्याची सुटका होते. साहेब त्याला पुढे बोलवतात आणि त्याच्याकडून लिहून घेतात, मी चोरी करणार नाही, केली तर फाशीची शिक्षा. चोर फार हुशार असतो. चोर काय करतो? सही करताना पटकन मी चोरी करणारच्या तिथे स्वल्पविराम टाकतो, कॉमा, आणि शेवटी फुल स्टॉप देतो. आता वाक्य काय झालं? मी चोरी करणार नाही, केली तर कळालं? स्वल्पविराम किती महत्वाचा आहे. मग तो चोर बाहेर सुटतो तर चोऱ्याच करत राहतो सतत. त्याला पकडून आणण्यात येतं. कस काय रे चोऱ्या करायला सोडलं तरी? बघा साहेब, तुम्हीच काय लिहिले, मी चोरी करणार, इथं कॉमा दिला, नाही केली तर फाशीची शिक्षा. मग त्याच्या लक्षात येतं, अरे आपण एक कॉमा दिला नव्हता, हा कॉमा कुठे पाहिजे होता? याच्या ऐवजी इथं पाहिजे होता, मी चोरी करणार नाही, केली तर फाशीची शिक्षा. बरे, समजे? Yes, thank you.